नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा MPSC library या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक विशेष व्हिडिओ पाहणार आहोत, भारताचे यशस्वी लष्करी ऑपरेशन्स. विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या परीक्षांमध्ये लष्करी ऑपरेशन्स, त्यांची नावे आणि ती कोणत्या कारणासाठी सुरू करण्यात आलेली होती याबद्दलचे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे आपल्याला यांची नावे माहिती असणं खूप खूप आवश्यक आहे. चला तर सुरू करूया मग भारताचे यशस्वी लष्करी ऑपरेशन्स. सर्वप्रथम ऑपरेशन गंगा. युक्रेनमधील भारतीयांना परत आणण्यासाठी ऑपरेशन गंगा हे सुरू करण्यात आलेले होते. आपल्याला माहीतच असेल की रशिया आणि युक्रेन यांचे युद्ध अजूनही सुरू आहे. तर ज्यावेळी हे युद्ध सुरू झालेले होते त्यावेळी युक्रेनमधील भारतीयांना परत आणण्यासाठी ऑपरेशन गंगा हे राबवण्यात आलेले होते. त्यानंतर Operation Devi Shakti, अफगाणिस्तानमधील भारतीयांना परत आणण्यासाठीचे हे ऑपरेशन होते. ज्यावेळीस अमेरिकेने अफगाणिस्तानमधून माघार घेतलेली होती आणि अफगाणिस्तानमध्ये तालिबानची सत्ता उदयास आलेली होती, त्यावेळी अफगाणिस्तानमधील अडकलेल्या भारतीयांना वापस आणण्यासाठी Operation Devi Shakti हे सुरू करण्यात आलेले होते. त्यानंतर Operation Vande Bharat, कोविड-19मुळे परदेशामध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी Operation वंदे भारत हे सुरू करण्यात आलेले होते. त्यानंतर Operation Dost, तुर्की आणि सिरिया या दोन देशामध्ये झालेल्या भूकंपाच्या वेळी मदतीसाठी भारताने Operation Dost हे राबवलेले होते. Operation Samudra Setu, कोविड-19मुळे परदेशात अडकलेल्या भारतीयांना समुद्री मार्गाद्वारे परत आणण्यासाठी हे Operation Samudra Setu हे नौदलाने सुरू करण्यात आलेले मिशन होते. Operation Bhediya, उत्तर प्रदेश सरकारचे हे मिशन असून हे नरभक्षक लांडग्याला धरण्यासाठी त्यांनी सुरू करण्यात आलेले होते. Operation Indravati, युद्धग्रस्त हैतीमध्ये अडकलेल्या आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी Operation Indravati हे सुरू करण्यात आलेले होते. Operation Karuna, म्यानमारमधील मोचा चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या लोकांना मदत करण्यासाठी Operation Karuna हे सुरू करण्यात आलेले होते. Operation Sadbhav हे म्यानमारमधील यागी चक्रीवादळ या चक्रीवादळामुळे नुकसान झालेल्या मदतीसाठी, जी काही नुकसान झालेले होते त्यातील मदतीसाठी हे Operation Sadbhav हे सुरू करण्यात आलेले होते. Operation Shiva 2025, अमरनाथ यात्रेची सुरक्षा व सुरळीत आयोजन करण्यासाठी Operation Shiva 2025 हे सुरू करण्यात आलेले होते. त्यानंतर Operation Kaveri, सुदानमधील हिंसाचाराच्या वेळी तेथील अडकलेल्या भारतीयांना बाहेर काढण्यासाठी Operation Kaveri हे सुरू करण्यात आलेले होते. Operation Sindhu, इराण आणि इस्रायल या दोन देशातील संघर्षाच्या दरम्यान दोन्ही देशातील भारतीयांना वापस आणण्यासाठी आपल्या भारतात आणण्यासाठीची Operation Sindhu ही मोहीम होती. त्यानंतर Operation Falcon, गेंड्यांच्या शिकारीचे जाळे नष्ट करण्यासाठी आणि बेकायदेशीर वन्यजीव व्यापाराला आळा घालण्यासाठी आसाम पोलीस आणि आसाम वन विभागाने 2024मध्ये संयुक्त शिकार विरोधी उपक्रम सुरू केलेला होता. त्यामुळे लक्षात असू द्या, Operation Falcon हे गेंड्यांच्या शिकारीचे जाळे नष्ट करण्यासाठीचे सुरू केलेले उपक्रम होते. त्यानंतर शेवटचे दोन अतिशय महत्त्वाचे आणि 2025 मधील परीक्षेच्या अनुषंगाने खूप खूप महत्त्वाचे असे ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन सिंदूर. भारतातील पहलगाम येथे पाकिस्तानने केलेल्या भ्याड हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने पाकिस्तान विरोधात सुरू केलेली मोहीम. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, ऑपरेशन सिंदूर हे संपलेले नसून हे अजूनही चालू आहे असे भारतीय लष्कराद्वारे प्रसारित करण्यात आलेले आहे. त्यानंतर ऑपरेशन महादेव. जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्याच्या सूत्रधाराचा खात्मा करण्यासाठी भारतीय सुरक्षा दलांनी सुरू केलेल्या कारवाईला ऑपरेशन महादेव असे नाव देण्यात आलेले आहे. ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव हे दोन्ही ऑपरेशन आपल्याला माहिती असणं खूप खूप आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आपले लष्करी ऑपरेशन्स. हे संपूर्ण लष्करी ऑपरेशन्स आपल्याला माहिती असणं खूप खूप गरजेचं आहे आणि याच अनुषंगाने या व्हिडिओचा आम्ही एक प्रयास केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच अधिकाधिक इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटसाठी आपल्या MPSC library या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.